मे महिना, कडक ऊन, पाण्याची टंचाई आणि दुपारी पंख्याखाली बसण्याचा तो काळ. पण थांबा, हे काय? बाहेर काळे ढग दाटलेत, विजा चमकताय आणि धो धो पाऊस कोसळतोय. मेमध्ये पाऊस? हवामानामध्ये हे काय बदल झालेत? आता आपण उन्हापासून सावली शोधत फिरायचं की बाहेर रेनकोट आणि छत्री घेऊन फिरायचं, हा सर्वसामान्यांना प्रश्न पडलाय. तर चला, आज आपण याच गोष्टीचं वैज्ञानिक रहस्य उलगडणार आहोत. म्हणून व्हिडिओच्या शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Clear Cut Marathi या चॅनलवर. आज आपण अशा प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत जे प्रत्येक मराठी माणसाच्या मनात आहे. मे महिन्यात पाऊस का पडतोय? हा फक्त निसर्गाचा खेळ आहे की यामागे काही मोठं वैज्ञानिक कारण आहे? ग्लोबल वॉर्मिंग, चक्रीवादळं की स्थानिक बदल? आपण सगळे लहानपणापासून ऐकत आलोय, मे महिना म्हणजे कड्याकाचा उन्हाळा. दुपारचं ऊन डोक्यावर यायचं आणि पाण्याच्या टँकरसाठी रांगा लागायच्या. भारतात हवामानाचं एक सुंदर चक्र आहे: उन्हाळा, पावसाळा, हिवाळा आणि शरद ऋतू. साधारणपणे मे एप्रिल महिना म्हणजे उन्हाळ्याचा काळ आणि पाऊस तो यायचा जूनच्या पहिल्या आठवड्यात, जेव्हा दक्षिण पश्चिम मान्सून भारतात प्रवेश करायचा. पण रिसर्च असं सांगतं की गेल्या काही दशकांपासून हे चक्र बदललंय. भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या IMDच्या 2020च्या अहवालानुसार भारतात प्री मान्सूनचं प्रमाण 1970च्या तुलनेत 15 ते 20% वाढलंय. याचा अर्थ मेमध्ये पडणारा पाऊस हा अपवाद नाही, तर नियमित घटना बनते का? तर याचं उत्तर आपण पुढे पाहूया. ग्लोबल वॉर्मिंग हा शब्द आपण सतत ऐकतो, पण याचा मेमधल्या पावसाशी काय संबंध? तर हा संबंध खूप मोठा आहे. नेचर क्लायमेट चेंज मधील 2021च्या संशोधन पत्रिकेनुसार पृथ्वीचं सरासरी तापमान गेल्या 100 वर्षात 1 डिग्री सेल्सिअसने वाढलंय. यामुळे हवामानाचं चक्र बिघडलंय. ते कसं? तापमान वाढीमुळे समुद्रातून बाष्पाचं म्हणजेच वाफेचं प्रमाण वाढतं. हे बाष्प ढग बनवतं आणि ढग पावसाचं कारण ठरतात. याच संशोधनात असंही सांगितलंय की दक्षिण आशियात मान्सून आता लवकर येतोय आणि त्याची तीव्रता सुद्धा वाढली आहे. म्हणजेच जे पावसाचं पाणी जून जुलैमध्ये पडायचं, आता तेच मेमध्ये कोसळतंय. याला वैज्ञानिक भाषेत वेदर एक्स्ट्रीम्स असं म्हणतात. म्हणजे कधी अतिवृष्टी तर कधी दुष्काळ. 2023मध्ये महाराष्ट्रामधील पावसाचं प्रमाण सरासरीपेक्षा 30% जास्त होतं. यामुळे मेमधला पाऊस आता आपल्यासाठी न्यू नॉर्मल बनतोय. आता तुम्ही म्हणाल की अरे, मेमध्ये थोडा पाऊस तर पडतोच. खरंय, मेमध्ये काही प्रमाणात पाऊस पडणं हे काही नवीन नाही. आपल्या कोकणात, विदर्भात आणि मराठवाड्यात मेमध्ये दुपारी ढग जमायचे, थोडा वारा सुटायचा आणि एखादी जोरदार सर यायची. याला आपण गावात म्हणायचो की आंब्याचा पाऊस, कारण हा पाऊस आंब्याच्या मोसमात यायचा. याला प्री मान्सून शॉवर्स असंही म्हटलं जातं.
पण जर्नल ऑफ जिओफिजिकल रिसर्च 2022मधील संशोधन हे सांगतं की प्री मान्सून शॉवर्सचं स्वरूप बदलत आहे. पूर्वी या सरी मर्यादित होत्या, फक्त दुपारी आणि कमी तीव्रतेच्या असायच्या. पण आता त्याची तीव्रता आणि रिपिटेशन्स वाढलीत. याला कालबैसाखी किंवा नॉर वेस्टर वाइंड्स असंही म्हणतात. हे वारे बंगाल, झारखंड, ओडिसा भागात प्रसिद्ध आहेत, पण आता त्यांचा प्रभाव महाराष्ट्रातही जाणवतोय. उदाहरणार्थ 2024मध्ये नाशिक आणि पुण्यात मेमधील पावसाने अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी साठलं. IMDच्या अहवालानुसार या वाऱ्यांचं कारण आहे समुद्रातून येणारी जास्तीची वाफ आणि वातावरणातील अस्थिरता. आणखी एक कारण बोललं जातं ते म्हणजे चक्रीवादळं. क्लायमेट डायनॅमिक्स 2023मधील संशोधनानुसार ग्लोबल वॉर्मिंगमुळे अरब सागरात चक्रीवादळांची संख्या आणि तीव्रता वाढली आहे. का तर समुद्राचं तापमान हे 1 ते 2 डिग्री सेल्सिअस वाढलंय. यामुळे समुद्रातून प्रचंड बाष्प तयार होतं, जे ढग आणि वादळांना बनवतं. तेव्हाच ही चक्रीवादळं किनाऱ्यावरती येतात. उदाहरणार्थ 2021मधील तौक्ते चक्रीवादळाने महाराष्ट्रात मेमध्ये प्रचंड पाऊस आणला. आता आपण थोडं आपल्या पुणे, मुंबई आणि नागपूर सारख्या शहरांकडे वळूया. आपण सगळे बघतोय की सिमेंटचे रस्ते, उंच इमारती आणि झाडं ती तर कुठेच दिसत नाहीत. याला वैज्ञानिक भाषेत म्हणतात अर्बन हीट आयलंड इफेक्ट. शहरी भागात सिमेंट आणि डांबरांमुळे उष्णता जास्त साठते. मुंबईत उदाहरणार्थ रात्रीचं तापमान गेल्या 30 वर्षात 2 डिग्री सेल्सिअसने वाढलंय. ही उष्णता हवेत बाष्प वाढवते आणि बाष्पामुळे जलद ढग तयार होतात आणि परिणाम अचानक अतिवृष्टी. उदाहरणार्थ पुण्यात 2023मध्ये कोथरूड आणि बाणेर सारख्या परिसरात पाणी साठलं. आता आपण थोडं जागतिक पातळीवर जाऊया. तुम्ही अल निनो आणि ला निना याबद्दल ऐकलं असेल. अल निनो म्हणजेच पॅसिफिक महासागराचं तापमान वाढणं, तर ला निना म्हणजेच त्याचं थंड होणं. याचा थेट परिणाम भारताच्या मान्सूनवर होतो. अल निनोच्या काळात भारतात दुष्काळाची शक्यता जास्त असते. महाराष्ट्रात लवकर येणाऱ्या पावसाळ्यावर एल निनो आणि ला निना या दोन जागतिक हवामान घटनांचा परिणाम होतो. आता हे दोन्ही काय आहेत ते बघूया. अल निनो यामुळे सामान्यपणे भारतात, विशेषतः महाराष्ट्रात पावसाळा कमकुवत होतो. पॅसिफिक महासागरातील पाण्याचे तापमान सरासरीपेक्षा जास्त असते, ज्यामुळे पावसाळ्याच्या वाऱ्यांचा प्रवाह बिघडतो. यामुळे पावसाळा उशिरा येऊ शकतो किंवा कमी पाऊस पडतो. ला निना यामुळे पावसाळा अधिक जोरदार आणि नियमित असतो. पॅसिफिक महासागरातील पाण्याचे तापमान सरासरीपेक्षा कमी असते, ज्यामुळे पावसाळ्याचे वारे बळकट होतात. यामुळे महाराष्ट्रात पावसाळा लवकर येऊ शकतो आणि पाऊसही चांगला पडू शकतो. ला निनाचा प्रभाव जास्त असल्यास पावसाळा लवकर येण्याची शक्यता जास्त असते, कारण यामुळेच पावसाळ्याची तीव्रता वाढते. आता प्रश्न पडतो की हा मे मधला पाऊस आपल्यासाठी चांगला आहे की वाईट?
खरं सांगायचं तर हा पाऊस कधी आशीर्वाद ठरतो तर कधी शाप शेतकऱ्यांसाठी. ॲग्रिकल्चर अँड फॉरेस्ट मिटिओरॉलॉजी 2021मधील अभ्यासानुसार मेमधील अनियोजित पावसामुळे उन्हाळी पिकांचं 20 ते 30% नुकसान होतं. उदाहरणार्थ आंबा, काजू, कापूस यांसारख्या पिकांची कापणी बिघडते, बी बियाणे भिजतं आणि पुढच्या हंगामाची तयारी कोलमडते. महाराष्ट्रात 2023मध्ये मेमधील पावसामुळे विदर्भातील शेतकऱ्यांचं सुमारे 500 कोटी रुपयांचं नुकसान झालं. हे झालं ग्रामीण भागांबद्दल. शहरात काय प्रॉब्लेम होतात तर ड्रेनेज सिस्टम कोलमडते आणि रस्त्यावर पाणी साठतं. उदाहरणार्थ मुंबईत 2024मध्ये मेमधील अतिवृष्टीमुळे अंधेरी आणि कुर्ला भागात पाणी साठलं. तसेच सततचं लोड शेडिंग, ट्रॅफिक जॅम आणि अपघातांची संख्या वाढते. अर्बन क्लायमेट 2023मधील संशोधनानुसार भारतातील शहरांमध्ये अतिवृष्टीमुळे वार्षिक 10,000 कोटी रुपयांचं आर्थिक नुकसान होतं. हा पाऊस आपल्याला थंडावा देतो खरा, पण त्यामागे लपलेले धोके आपण दुर्लक्षित करू शकत नाही. मग यावर उपाय काय? तर आपण हवामान तर काही बदलू शकत नाही, पण त्याला सामोरं जाण्यासाठी तयार होऊ शकतो. पण ह्या स्तरावर काय प्रयत्न करू शकतो ते सुद्धा बघूया. एक म्हणजे हवामानावर आधारित कृषी नियोजन. फील्ड क्रॉप्स रिसर्च 2022मधील अभ्यासानुसार हवामान अंदाजावर आधारित पिकांचं नियोजन हे 30% नुकसान कमी करू शकतं. शेतकऱ्यांनी कृषी समृद्धी किंवा IMD agree app सारखी ॲप्स वापरावीत. छोट्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नफा मिळावा, खर्च कमी व्हावा आणि बाजारात त्यांची पिकं चांगली विकली जावीत हे त्यांच्यासाठी काम करतं. आता दुसरं ॲप म्हणजे IMD agree app. हे हवामान खात्याचं ॲप आहे. यात पावसाचा, तापमानाचा अंदाज मिळतो. पिकं कधी लावावीत, पाणी कधी द्यावं, कीटकांपासून कसं वाचवावं याचा सल्लाही मिळतो. स्थानिक हवामान अलर्ट आणि आपत्तींची माहितीही मिळते. दुसरं म्हणजे स्मार्ट शहरं आणि ग्रीन इन्फ्रास्ट्रक्चर. जोरदार पाऊस पडल्यानंतर आपण मुंबई आणि पुण्यातल्या शहरांची परिस्थिती पाहिली आहे. रस्ते तुडुंब वाहतात आणि ड्रेनेज सिस्टमचं काही नियोजन नसतं. सस्टेनेबल सिटीज आणि सोसायटीज 2021मधील संशोधनानुसार रेन वॉटर हार्वेस्टिंग आणि मजबूत ड्रेनेज सिस्टम अतिवृष्टीचं नुकसान 40% हे कमी करू शकतं. शहरात हरित पट्ट्या आणि झाडं लावावीत, जेणेकरून अर्बन हीट आयलंड कमी होईल. पुणे आणि मुंबईसारख्या शहरांनी सिंगापूरसारखं स्मार्ट शहराचं मॉडेल अवलंबायला हवं. सिंगापूरमध्ये जेव्हा अतिपाऊस पडतो तेव्हा त्या पाण्याचं मॅनेजमेंट भारी आहे. रस्त्यावर पाणी साचू नये म्हणून त्यांच्याकडे काही सॉलिड ट्रिक्स आहेत. Drainage systems. सिंगापूरचं ड्रेनेज सिस्टम हे टॉप क्लास आहे. रस्त्यावरचं पाणी हे झटकन नद्यांमध्ये किंवा कालव्यांमध्ये जातं. त्यांनी मोठे मोठे कॉन्क्रीट ड्रेन्स आणि अंडरग्राऊंड पाईपसुद्धा सेट केलेत. रेन वॉटर हार्वेस्टिंग, पावसाचं पाणी वाया जाऊ नये म्हणून त्यांनी ABC waters programme चालू केला आहे. यात पाणी जमा करून ते प्युरिफाय करतात आणि रियूज करतात. एकदम इको फ्रेंडली. ग्रीन टेक, रस्त्यांजवळ ग्रीन रूफ्स, रेन गार्डन्स आणि बायो स्वेल्स सुद्धा त्यांनी बनवलेत. यामुळे पाणी हळूहळू सोकलं जातं. स्मार्ट टेक्स, सेन्सर्स आणि रिअल टाइम मॉनिटरिंगचा वापर करून पाण्याचा फ्लो आणि पाण्याची रिस्क चेक करतात आणि काही प्रॉब्लेम दिसलाच तर लगेच ॲक्शन घेतात. प्लॅनिंग आणि मेंटेनन्स. तिथले पब्लिक युटिलिटी बोर्ड हे ड्रेनेज सिस्टमची रेग्युलर मेंटेनन्स करतात. तिसरं म्हणजे हवामान शिक्षण. एन्व्हायरमेंटल एज्युकेशन रिसर्च 2020मधील अभ्यासानुसार शाळांमधील हवामान शिक्षण हे पुढच्या पिढीला सजग करतं. म्हणून शाळांमधून आपण मुलांना लहानपणापासूनच अतिवृष्टीमुळे होणारे नुकसान आणि पूर परिस्थितीबद्दल आपण त्यांना सजग केलं पाहिजे. चार म्हणजे वैयक्तिक पातळीवर आपण काय कृती करू शकतो? तर पाण्याचं वेस्टेज आपण टाळू शकतो. उदाहरणार्थ, घरातल्या घरात रेन वॉटर हार्वेस्टिंग आपण सुरू करू शकतो. दुसरं म्हणजे जास्तीत जास्त झाडं आपण लावू शकतो. मे महिन्यात पाऊस पडणं ही काही आता अपवादाची गोष्ट राहिली नाही. हा एक नवा नियम बनतोय असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. नेचर जिओ सायन्स 2022मधील संशोधन हे सांगतं की 20 वर्षात भारतात प्री मान्सूनचं प्रमाण हे 25% वाढू शकतं. जर आपण आज जागे झालो नाही तर पुढच्या काही वर्षात आपण हिवाळ्यात पावसाची चर्चा करायला लागू. हवामान आपल्या हातात नाही, पण त्याचे परिणाम कमी करणं हे आपल्या हातात आहे. हा पाऊस फक्त निसर्गाचं बिघडलेलं संतुलन नाही, तर आपल्या कृतीचं प्रतिबिंब सुद्धा आहे. आपणच जंगलं तोडली, कारखाने वाढवले आणि समुद्राचं तापमान वाढवलं तर आपणच याला तोंड द्यायचं आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे आणि त्यासाठी तयार राहिलं पाहिजे. निसर्गाशी लढण्यापेक्षा त्यासोबत जुळून घेणं हाच खरा मार्ग आहे. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ तुम्ही कमेंट करून सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.